काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली देशातील सहकारासाठी मार्गदर्शक ठरलेल्या संगमनेरच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध पार पडली. त्यानंतर कारखान्याचे सभासद आणि जनतेच्या आग्रहास्तव कारखान्याच्या चेअरमनपदी माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांची निवड केली गेली आहे. तर व्हाईस चेअरमनपदी ज्येष्ठ नेते पांडुरंग पाटील घुले यांची बहुमताने निवड झाली आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या अतिथीगृहात प्रादेशिक सहसंचालक संतोष बिडवाई यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. चेअरमनपदी लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नावाची सूचना संपतराव गोडगे यांनी मांडली, तर संतोष हासे यांनी अनुमोदन दिलं आणि व्हाईस चेअरमन पदासाठी पांडुरंग दामोदर घुले यांच्या नावाची सूचना विजय राहणे यांनी मांडली, तर विलास शिंदे यांनी अनुमोदन दिलं. यावेळी नवनिर्वाचित संचालक इंद्रजित थोरात, इंद्रजित खेमनर, सतीश वरपे, डॉक्टर तुषार दिघे, रामनाथ कुटे, नवनाथ आरगडे, विनोद हासे, गुलाबराव देशमुख, रामदास धुळगंड, अरुण वाकचौरे, योगेश भालेराव, दिलीप नागरे, अंकुश ताजने, लताताई गायकर, सुंदरबाई डुबे, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर, प्रादेशिक कार्यालयाचे उमेश कुलकर्णी, प्रवीण चव्हाण यांची उपस्थिती होती. आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलंय. तर सहकाराच्या माध्यमातून यापुढे तालुक्यात तुम्हा सर्वांना प्रेरणादायी ठरेल असं काम करू, अशी ग्वाही सत्काराला उत्तर देताना कारखान्याचे नूतन व्हाईस चेअरमन पांडुरंग घुले यांनी दिली.
चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांची निवड होती. मला सांगण्यासाठी अत्यंत आनंद वाटतोय की सहकार चेअरमन म्हणून आपल्या सर्वांचे नेते, राज्यातील सहकाराचे नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, म्हणजे सर्वांचा आग्रह होता, साहेब नाही म्हणत होते, परंतु सगळ्यांनी त्यांना आग्रहपूर्वक विनंती केली आणि त्यांनी ती मागणी केली आणि आज चेअरमन म्हणून आपल्या सर्वांचे नेते बाळासाहेब थोरात साहेब यांची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन म्हणून आपल्या सगळ्या संघटनेतले एक ज्येष्ठ नेते आदरणीय पांडुरंग पाटील घुले यांची व्हाईस चेअरमन म्हणून निवड झाली आहे. दोघांचंही आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून अभिनंदन.
साखर कारखान्याच्या चेअरमनपदी आपले नेते माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांची जी निवड झाली त्या निवडीबद्दल मी तुमच्या आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो. त्यांनी कारखान्याच्या व्हाईस चेअरमन पदाची धुरा ही माझ्याकडे सोपवली, त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या वतीनं, सभासदांच्या वतीनं, व्यक्तिगत माझ्या वतीनं साहेबांचे मी व्यक्तिशः आभार मानतो. त्यांना शतशः धन्यवाद देतो, तुम्हाला विनम्र अभिवादन करतो. पुढील कार्यकाळामध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली जे जे काम करण्याचा एक वेगळा योग येईल ते सकारात्मक करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाईल, अशी तुम्हाला मी आमच्या संचालक मंडळाच्या वतीने ग्वाही देतो. पुनश्च एकदा तुमचा आभार मानून थांबतो.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांची शिस्त, काटकसर आणि पारदर्शकता या आदर्श तत्वावर आणि विचारांवर संगमनेरचा सहकार आणि कारखान्याचं काम सुरू आहे. सर्व निर्णय हे एकमतानं आणि एक विचारानं बिनचूक तसेच अचूक घेतल्यामुळं यशस्वी वाटचाल होतीये. महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखानदारीमध्ये अनेक अडचणी आहेत. खाजगी साखर कारखान्यांचं मोठं आव्हान आहे, त्यामुळं स्पर्धा वाढली आहे. भविष्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेऊ असा आशावाद कारखान्याचे विद्यमान चेअरमन लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केला आहे. आता वातावरण बदललंय, तालुक्यात दहशत वाढते की काय असा प्रश्न आहे. सर्वसामान्यांच्या जीवनावर याचा काय परिणाम होईल याचा विचार करा. कुणाचीही गुलामगिरी स्वीकारू नका. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कार्यकर्त्यांना मोठी संधी आहे. सर्वांनी आपापसातील मतभेद विसरून एकजुटीनं लढा. कार्यकर्त्यांनी आपल्या घरातील युवकांवर लक्ष दिलं पाहिजे असं मनोगत नूतन चेअरमन लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलंय.
काही गोष्टी आपल्याजवळ अशा घडलेल्या आहेत की ज्याच्यातून खूप दूरगामी परिणाम हे तालुक्यावर होणार आहे. माझ्यावर किती होती हे दुय्यम ठेवा तुम्ही. 2 नंबरला माझ्यावर काय परिणाम होईल, हा 2 नंबरला डॉक्टरवर काय परिणाम होईल, यांच्यावर काय परिणाम होईल, यांच्यावर काय, हे 2 नंबरला ठेवू. तालुक्यावर सर्वसामान्य माणसावर, इथल्या प्रगतीवर, इथल्या जे वातावरण होतं त्या तालुक्याचं सुंदर, त्याच्यावर काय परिणाम होईल याचा जास्त विचार करा. माणसं बदलत राहतील, माणसं बदलत राहतात. एखादं कुटुंब आहे एखादं व्यवस्थित पद्धतीने चाललेलं, शेवटी त्या परंपरेनं आजा, मुलं, वडील, नातू, पंतू चालतं पुढे सरकत. पण ते कुटुंब पुढे चाललं का नाही तसं, त्याने आपलं नाव लौकिक टिकवलं का नाही, आपलं लौकिक समाजामध्ये स्थान होतं ते टिकवलं का नाही, याला महत्व असतं. माणसं बदलत राहतील, आज आहे तर उद्या नसणार कोणी, आम्ही दुसरे येतील, आपले येतील, परंतु तो लौकिक त्या कुटुंबाचा टिकतो का नाही याला खूप महत्व असतं असं मी मानतो. माझं हे लक्षात ठेवा, रेकॉर्ड करून ठेवतो. आपण पुन्हा रिव्ह्यू केला पाहिजे वर्षांनी की आपण बरोबर चाललोय का नाही, पुन्हा वर्षांनी बसलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे की बरोबर चाललं का नाही, चुकीचं चाललंय, अर्थव्यवस्था कशी चालली, सामाजिक व्यवस्था कशी आहे, राजकीय व्यवस्था कशी आहे, दहशत निर्माण होते काय, हे सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तपासत चालावं लागणार आहे. आणि तपासून जेव्हा काही झालं तरी शेवटी जनतेच्या मनावर असतं, हे काही नाकारता येणार नाही. पुढारी किती मोठा झाला तरी शेवटी जनता इलेक्शनच्या काळात त्याला खाली आणू शकते. हे तर अनुभवावर पाहिलं, इंग्रजींना पाहावं लागलं होतं, ते अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांना पाहावं लागलं होतं, असं काही नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, म्हणजे ठरवणारी तर जनता असते. म्हणून त्या म्हणजे हे सगळं वातावरण घेऊन ज्यावेळेस आपण चालतो त्यावेळेस ते जनतेपर्यंत जाणं, समजून घेणं आणि जनता याचा अर्थ तुम्ही शेतकरी वर्ग आहे, आपण सगळेजण जवळपास बसलेलो, याच्या व्यतिरिक्त सुद्धा गावोगाव आणि तालुक्यात जनता आहे, मागासवर्गीय आहेत, आदिवासी बांधव आहेत, आपले तिथेच 12 बलुतेदार बांधव आपले असतात, त्याच गावामध्ये नोकरदार आलेला असतो, इतर असतात, विहिरीवर काम करणारे आहेत, भट्टीवर काम करणारे आहेत. अरे 50% तुम्हाला काळजी घेत असताना या सगळ्यांची काळजी घेत आपल्याला पुढे जायचं. यांची घेतली की नाही आपण आपल्या काळात काळजी, आपण काळजी घेण्याचा प्रयत्न पुरेपूर 100% केला. आपण लाडक्या बहिणींच्या नोंदी आपण 85,000 केल्या असतील, हे लक्षात ठेवा. फायदा झाला का तोटा सोडून देऊ. आपणच प्रत्येक पार गरीबाचं रेशन कार्ड असेल, त्यांना दाखला असेल, मोटरसायकल जाऊन देण्याचा पर्यंत प्रयत्न केला. फार वीट भट्टीवरचं एखाद्या कामगाराचं कुटुंब आहे त्याच्यापर्यंत आपण पोहोचत होतो त्याच्या आरोग्याकरता. 100 पेक्षा जादा लोक यशोधनमध्ये काम करत होते आणि या सगळ्या व्यवस्था आपली पाहत होतो आपण. परंतु जे झालं त्याच्यामध्ये कुठेतरी आपलंच चुकलं असं समजलं पाहिजे की आपण त्यांच्यापर्यंत पुन्हा जाऊन त्यांना बरोबर घेण्यामध्ये कमी पडलो असेल, आणखी काही झालं असेल, कोणाला सखाराम तुकाराम वाटतं बऱ्याच लोकांना, ते झालं असेल. या सगळ्यातून अपयश आलं आणि नवा सुरुवात, आता नव्या आपली जी सुरुवात आपली झालेली आहे, एक परीक्षा आपल्याला पुन्हा एकदा द्यायची आहे. आणि असं मला वाटतं की याच्यामध्ये तुम्ही काळजीपूर्वक गेलं पाहिजे, नाहीतर आता जेव्हा आपण कोणाची गुलामगिरी स्वीकारायची काही कारण नाही. कोणी स्वीकारली असेल गुलामगिरी, आपण स्वीकारू नये. गुलामगिरी राहून चालणार नाही. तुमचा रिमोट कंट्रोल कुठून तरी प्रत्येक गोष्टीला येणार, फोन, मग तुमचं त्याच्यामध्ये काम होणार. असं करायला लागले तर तुमचं स्वतःच काही शिल्लक राहणार नाही अशी अवस्था. या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्हाला समजत असेल मी बोललो ते तर बरं आहे, नसेल समजत तर काळजीच आहे, एवढं तुम्हाला सांगतो. या सगळ्या गोष्टीचा याच्यातून आपल्याला हे सगळं पार करायचंय आणि म्हणून खूप मोठी जबाबदारी तुमच्यावर सगळ्यांवर पुढच्या काळातही राहणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातल्या असं सांगितलंय, कदाचित ऑगस्ट पर्यंत निवडणुका लगेच सुरू होतील, कारण एक महिन्यात त्यांनी नोटिफिकेशन काढायला सांगितलं, इलेक्शन पावसाळ्यात इलेक्शन होऊ शकतात, म्हणजे त्याच्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका हे 2-3 महिन्यामध्ये, 2 महिन्यात होऊ शकतात असं आहे सुप्रीम कोर्टच्या निर्णयाप्रमाणे. सुप्रीम कोर्टच्या निर्णयाप्रमाणे तसं असेल तर आता जागृत होऊन आपल्या आपल्या गावं सांभाळणं, भाग सांभाळणं, माणसं सांभाळणं हे सगळं काम करावं लागेल. मतभेद आपसातले मिटवावं लागतील, एक संघटित व्हावं लागेल, नाही तर गावगाव तुमच्या विरोधातला गट म्हणून आता तुम्हाला खाली पाहायची वेळ येईल, अशी अवस्था आहे. तुम्ही किती संघटितपणे काम करतात याला महत्व आहे. संघटित राहिले, वाद मिटून राहिले तर तुमचं वर्चस्व गावावर राहील, नाही तर ते सुद्धा जाईल. हे सुद्धा तुम्हाला स्पष्टपणे या निमित्तानं मी सांगतो आहे.
यावेळी तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी, सभासद आणि युवक मोठ्या संख्येनं हजर होते. या निवडीनंतर कारखाना परिसरात आणि तालुक्यातील गावोगावी कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.